तुळ राशीचा गुप्त कायदा: जेवढं तुम्ही गमावलत त्याच्या दुप्पट परत येणार. डिसेंबर 2025मध्ये हे घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. तूळ राशी, ज्याचं प्रतीक आहे समतोल आणि न्याय. पण कितीही समतोल राहायचा प्रयत्न केला तरी गेलेले काही वर्ष तूळ राशीच्या लोकांसाठी अत्यंत असंतुलित, गोंधळलेले आणि विचाराने थकवणारे ठरले. जीवनात इतके अडथळे आले की काही काळासाठी तर तुम्ही स्वतःलाच हरवलं होतं. हे मीच का, असा प्रश्न मनात अनेकदा उमटला असेल. ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला त्यांनीच तुम्हाला दगा दिला. ज्यांच्यासाठी तुम्ही सर्वस्व गमावलं त्यांनीच तुम्हाला दुर्लक्षित केलं. तुम्ही संयम राखला, पण नियतीने तुम्हाला अनेक परीक्षांना सामोरं पाठवलं. पण या सर्व संघर्षामागे एक अदृश्य ब्रह्मीय योजना होती. ब्रह्मांडाचा एक गुप्त कायदा आहे, विशेषतः तूळ राशीसाठीच. हा कायदा सांगतो, तू जितकं गमावशील त्याच्या दुप्पट परत तुला मिळणार आहे, पण योग्य वेळेला, योग्य मार्गाने आणि योग्य रूपात. आता ही योग्य वेळ डिसेंबर 2025ला उगम पावते आहे, जिथं तुमचं आयुष्य पूर्वीच्या अपयशांचं नाही तर भावी यशाचं परावर्तन होणार आहे. तुमचं मन, तुमचं नातं, तुमचं आत्मभान आणि तुमचं नशीब सगळं काही पुन्हा तयार होणार आहे, पण यावेळेस दुपटीनं उजळून. तुमच्या सहनशीलतेचं, संयमाचं आणि निस्वार्थतेचं आता फळ मिळणार आहे. हे केवळ आश्वासन नाही, ही आहे ब्रह्मदेवांनी आखलेली संहिता, जी डिसेंबरमध्ये उलगडणार आहे तुमच्यासाठीच. गमावलेलं सगळं, पण ते का? तूळ राशीच्या जीवनात गेले 2 ते 3 वर्ष अत्यंत वेदनामय, मनाला खालच्या थरावर घेऊन जाणारे आणि प्रश्नांनी भरलेले होते. तुम्ही जे गमावलत त्यात प्रेम, पैसा, प्रतिष्ठा, आत्मभान, आपली ओळख, नाती आणि काही वेळा स्वप्नसुद्धा यांचा समावेश होता. पण हे सगळं का घडलं? कारण ब्रह्मांड तुमचं बाह्य जीवन मोडून तुमचं आंतरिक सामर्थ्य उभं करायचं होतं. तूळ राशीचा स्वामी शुक्र या ग्रहस्थितीने तुमचं आयुष्य वरवर ठीक वाटत असलं तरी आतून ढवळून टाकलं होतं. तुमचं नुकसान हे नियोजनबद्ध होतं. प्रेमातून दगा मिळाला, कारण नियतीला खोट्या प्रेमाचं स्थान तुमच्या आयुष्यातून काढून टाकायचं होतं. कामात अपयश आलं, कारण ब्रह्मांड तुम्हाला स्वतःचा नव्याने शोध घ्यायला लावत होतं. जवळची माणसं दूर गेली, कारण त्यांच्या उपस्थितीत तुमचा आत्मविकास होणं अशक्य होतं. स्वतःवरचा विश्वास डळमळीत झाला, कारण तुम्हाला फक्त स्वतःच्या अंतरात्म्यावरच पूर्ण विश्वास ठेवायला शिकवायचं होतं. हे सगळं म्हणजे आयुष्याने तुमचं जुनं आवरण फाडून टाकलं होतं. तुम्ही एका अशा टप्प्यात होतात जिथे भूतकाळाचे चक्र मोडायला हवे होते. तुम्ही जितकं गमावलं ते नाश नव्हतं, ते शुद्धीकरण होतं. ब्रह्मदेवांनी तुमचं जीवन विस्कडून टाकलं, कारण ते पुन्हा नवीन आणि मजबूत बांधायचं होतं.
तुम्ही गमावलेलं सगळं म्हणजे एक पवित्र तयारी होती. जसं बी पेरल्यावर जमिनीत गडप होतं, तसंच तुमचं दुःख जमिनीत खोल गेलं. आता त्याच दुःखातून आश्चर्यकारक फळ बाहेर येणार आहे. डिसेंबर 2025 हे त्या फळाचा क्षण आहे. फळ परत येणार आहे, पण दुपटीनं. जे गमावलं त्याच्या दुप्पट परत मिळवण्याचे 5 मार्ग. 1. प्रेम परत येणार, पण आता परिपक्वतेने, स्थिरतेने, आदराने. गेल्या काळात तूर राशीनं मन लावलं, पण ते तोडलं गेलं. भावनांचा अपमान झाला, विश्वासाचं भंग झालं. मात्र डिसेंबर 2025मध्ये प्रेमाचा परिपक्व अवतार तुमच्या जीवनात येणार आहे. हे प्रेम आत्म्याचं असेल, केवळ देहाचं नाही. पूर्वीचं नातं परत येईल किंवा त्याच्यापेक्षा खूप सखोल आणि सुंदर आत्मिक संबंध तयार होईल. ज्यांनी तुम्हाला गमावलं त्यांना तुमचं खरं मूल्य कळेल, ते पश्चाताप करतील. हे नातं आता तुटणार नाही, कारण यावेळी तुमचं हृदयही शहाणा झाला आहे. 2. नवी नोकरी, नवी ओळख, दुहेरी उत्पन्न, दुहेरी प्रतिष्ठा. पूर्वी अनेक तूळ राशीच्या लोकांना मेहनत करून सुद्धा अपेक्षित संधी मिळाल्या नाहीत. काहींना नोकरी गेली, काहींना प्रमोशन थांबलं. मात्र आता नवीन ऑफर्स, नवीन क्षेत्र आणि तुमच्याच नावावर चालणारी जबरदस्त संधी दिसून येईल. उत्पन्नाचे स्रोत एक नव्हे, 2 किंवा 3 होतील. तुमच्या कष्टांना अखेर लोक, संस्था आणि विश्व देखील सलाम करेल. जो तुम्हाला दुर्लक्षित करत होता तोच आता तुमचं नाव घेत जाईल. 3. आत्मभान आणि आत्मसन्मानाची पुनर्स्थापना. आता कोणीही तुमचं मोल कमी करू शकणार नाही. तूळ राशीचा सगळ्यात मोठा दुःखद भाग म्हणजे स्वतःवरचा विश्वास हरवणं. मग लोक जसे वागतात तसंच तुम्ही स्वतःला पाहू लागलात. पण आता मनातली धुंदी दूर होणार आहे. जे खोटं ऐकवलं गेलं होतं ते आता तुमच्याच कृतींनी खोटं ठरणार आहे. आता तुम्ही कोणावरही अवलंबून राहणार नाही. तुमचा आत्मभान, आत्मसन्मान आणि अस्तित्व दुपटीनं तेजस्वी होणार आहे. माझं मोल मी ठरवतो हे आत्मभान पुन्हा जागृत होईल. 4. घरात पुन्हा गोडवा, नात्यांचं समाधान, हसू आणि एकमेकांची उपस्थिती. गेल्या काही काळात काही तूळ राशीच्या लोकांनी आई-वडील, भावंड, जोडीदार, मुलं यांच्याशी दुरावा अनुभवला. काही नाती तुटली, काही राग संवादाच्या दरम्यान हरवली. घरात शांततेपेक्षा तणाव जास्त होता. पण आता संवाद पुन्हा सुरू होईल. मनातलं मळभं दूर होईल. जिथं तू मागे थांबलास तिथं हे नातं आता हात धरून चालू लागेल. घर हे पुन्हा घरासारखं वाटू लागेल आणि तुम्ही त्याचा केंद्रबिंदू असाल. 5. अन्याय करणाऱ्यांना पश्चात्ताप आणि तुम्हाला मिळणार नैसर्गिक न्याय.
तूळ राशीच्या लोकांनी खूप वेळा अन्याय गप्प बसून सहन केला, ना बदला घेतला ना वाद केला. पण आता ब्रह्मयोगातून नियतीचं चक्र फिरणार आहे. ज्यांनी तुम्हाला झुकवलं तेच आता तुमच्यापुढे झुकतील. तुम्ही काहीही केलं नाही तरी ब्रह्मांड त्यांना समज देईल. तुमचं मौन हेच तुमचं सर्वोच्च उत्तर ठरेल. न्याय कधीच हरत नाही, तो योग्य वेळी योग्य मार्गाने येतो. हा कायदा काय सांगतो? जो सर्वस्व गमावतो पण तरीही सत्य मार्गावर राहतो, त्याच्या पाठीशी मी स्वतः उभा राहतो. ब्रह्मदेवांनी तूळ राशीच्या आत्म्याला सांगितलं होतं, तू गमावशील कारण तुझ्या हातून काहीच होणार नाही. पण गमावताना तुझा संयम, तुझं मौन, तुझा क्षमाशील मन पाहून मी ठरवीन, तुला जे गेलं त्याहून अधिक परत देणार आहे. दुप्पट नव्हे, अनेक पट. ब्रह्मदेवांचा गुप्त संवाद तूळ राशीच्या आत्म्याशी. मी तुझी परीक्षा घेतली. जेव्हा तू गप्प होतास मी बघत होतो. जेव्हा तू रडलास पण कोणी सांगितलं नाहीस, मी ऐकत होतो. जेव्हा तू एकट्याने सर्व काही सहन केलंस, मी तुझ्या पाठीशी सावलीसारखा उभा होतो. आता मी स्वतः तुझं नशीब लिहायला घेतलं आहे. तू जे गमावलंस त्यातून आता माझ्या हातून तुला नव्याने घडवलं जाईल. पण लक्षात ठेव, मी फक्त त्या आत्म्यांना परतफेड करतो ज्यांनी राग नव्हे क्षमा धरली, द्वेष नव्हे विश्वास ठेवला आणि संधी नव्हे साधना केली. हा कायदा फक्त तूळ राशीसाठीच का विशेष आहे? कारण तूळ राशीचं मूळ तत्व आहे न्याय. पण जेव्हा स्वतःवर अन्याय होतो तेव्हा संयम राखणं हीच सर्वात मोठी तपश्चर्या असते. ब्रह्मदेवांना हे माहीत आहे की तूळ राशीने अनेकदा आपलं दुःख गिळून इतरांच्या आनंदासाठी झुकाव घेतला. त्यामुळे आता तुझ्या डोळ्यातून जे अश्रू पडले होते त्यांची मी जपून ठेवलेली अमृतफुलं बनवतोय आणि ती डिसेंबर 2025 मध्ये तुझ्या आयुष्यात फुलतील. तूळ राशींसाठी विशेष 7 उपाय जे परतफेड दुपटीने घडवतील. 1. शुक्रवारच्या दिवशी पांढरं वस्त्र घालून सुगंधी फुलं आणि अगरबत्तीने शुक्रदेवाला प्रार्थना करा. ओम द्राम द्रीम द्रौ सह शुक्राय नमहा या मंत्राचा 118 वेळा जप करा. रोज एकदा चंदनाचा अत्तर लावा. हा शुक्र ऊर्जा जागवतो. दुपारी किंवा संध्याकाळी गरजू महिलेला पांढऱ्या रंगाचं वस्त्र किंवा गोड पदार्थ दान करा. हे उपाय तुमच्या जीवनात हरवलेलं सौंदर्य, नातं आणि प्रतिष्ठा दुपटीनं परत आणतात. 2. दर गुरुवारी सकाळी ओम नमो ब्रह्मदेवाय विधी हेतवे नमहा या मंत्राचा 21 वेळा जप करा. एकटे असताना मी जे गमावलं ते ब्रह्मदेवाच्या कृपेनं मला योग्य वेळी योग्य रूपात दुपटीने मिळेल असा संकल्प करा. झोपताना ब्रह्मदेवाच्या चित्राजवळ फक्त एक दिवा लावा आणि मनात मौन बाळगा. हे उपाय तुमच्या अंधाळ्या नियतीमध्ये दिव्य नियोजन उतरवण्याचं गुप्त द्वार आहे.
3. दर सकाळी तुळशीपुढे दीप लावा आणि शांती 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 असं तीनदा म्हणा. तुळशीला पाणी देताना मनात नात्यांबद्दलची क्षमा आणि सकारात्मक भावना ठेवा. सोमवार किंवा गुरुवारच्या दिवशी तुळशीजवळ साखर आणि गुळ अर्पण करा. हरवलेली नाती, हरवलेला घरातला आनंद हळूहळू परत येईल आणि दुपटीनं वाढेल. 4. झोपण्यापूर्वी एक साधा प्रश्न मनात सांगा. मी जे गमावलं ते मला कशा मार्गाने परत मिळेल? नित्य कपालभाती किंवा नाडीशोधन प्राणायाम करा. यामुळे स्वप्न स्वच्छ आणि ब्रह्मसंकेतात्मक होतात. स्वप्नात काही विशिष्ट चिन्ह म्हणजे दिवा, पूल, पांढरा हत्ती, नदी दिसल्यास लक्षात ठेवा, त्यात दिशा असते. हे उपाय तुमच्या आत्म्याला ब्रह्मदेवांशी थेट जोडतात आणि त्यांचं उत्तर येतं स्वप्नाच्या रूपात. 5. रोज 5 मिनिटे डोळे बंद करून कल्पना करा की तुम्ही जे गमावलं ते दुपटीनं मिळाले. त्या भावनेत पूर्णपणे शिरून मी पात्र आहे, ब्रह्मदेवाने मला निवडलंय असं मनात म्हणा. स्वतःला मी गमावलेलं आता ब्रह्मांडाच्या कृपेने दुपटीने गिळवत आहे असं रोज प्रतिध्वनीत ठेवा. हे मनाचे शक्तिपूर्ण संकेत ब्रह्मयोगाशी जोडतात आणि तुमचं नशीब वेगाने उलटतं. 6. दर शनिवारी संध्याकाळी घरात एकटे दिवा लावा. 11 मिनिटं शांतपणे केवळ ओम शांती हे शब्द मनात ऐका. कोणावरही राग, मत्सर, द्वेष ठेवू नका. यामुळे ब्रह्मदेव तुमच्याकडे झुकतात. दिवा लावताना एका गमावलेल्या गोष्टीसाठी धन्यवाद द्या, जणू ती आधीच परत आली आहे. ही शांत साधना ब्रह्मदेवांना साथ घालते, कारण त्यांना कोलाहल नव्हे, मौन प्रिय आहे. 7. दिवसभरातील एक तास शांत राहणे. 40 दिवसांचं व्रत. 40 दिवसात तुम्ही विशेष काहीही करा. कुठलीही एक वाईट सवयीचा त्याग करा. उदाहरण, तक्रार, चिंता, टीका करणे. रोज एक चांगलं काम, दान.
7. 40 दिवसांचं व्रत करा. कुठल्याही एक वाईट सवयीचा त्याग, उदाहरणार्थ तक्रार, चिंता, टीका करा. दररोज एक चांगलं काम, दान, सेवा, प्रार्थना, क्षमा, प्रामाणिक प्रयत्न. कोणत्याही कामासाठी 108 वेळा ओम ब्रह्माय नमहा म्हणत प्रारंभ करा. 40 दिवस ब्रह्मदेव पाहतात आणि 41व्या दिवशी निर्णय घेतात, हे व्यक्ती दुप्पट परतफेडीस पात्र आहे. तुझं गमावलेलं नशीब आता तुला नव्याने ओळखणार आहे. तूळ राशीचा हा संपूर्ण काळ म्हणजे एक अदृश्य न्यायप्रक्रिया होती. ब्रह्मदेव स्वतः शांतपणे पाहत होते. कसा वागतोस तो जेव्हा सर्व गमावतोस? कशी असते तुझी वृत्ती जेव्हा कोणी तुझ्या डोळ्यात अश्रू आणतो? तू रडलास पण शाप दिला नाहीस. तू एकटेपणा सहन केलास पण कोणावर दोष ठेवला नाहीस. तू गमावलं पण अजूनही आशा मनात धरलीस. आणि म्हणूनच ब्रह्मदेवांनी एक निर्णय घेतला आहे. तुला परतफेड मिळणार, पण फक्त एवढीच नाही जी तुला हवी होती. तुला परतफेड मिळणार तितकी जी तुला पात्र ठरवते आणि ती दुप्पट असेल. डिसेंबर 2025 हा तुमच्यासाठी पुनर्जन्माचं द्वार आहे, ज्याने तुमच्या गमावलेल्या प्रत्येक गोष्टीला नवीन महत्त्व, नवीन परतावा आणि नवीन गौरव मिळवून देणार आहे. शेवटी ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, नशीब हरवलेलं असतं असं नाही.
कधीकधी ब्रह्मदेव त्याला थांबवत असतात, कारण त्यांनी तुमच्यासाठी काहीतरी अधिक मोठं, अधिक सुंदर आणि अधिक योग्य ठरवलं असतं. जेव्हा काही गमावल्यासारखं वाटतं, तेव्हा रडू नका. मनात म्हणायचं, ब्रह्मदेव अजून लिहित आहेत माझ्या जीवनाच्या सर्वोत्तम पानांवर. आपल्यासाठी अंतिम आत्मिक संदेश: तुमचं सत्य, तुमचं मौन आणि तुमचा विश्वास हेच आहेत त्या ब्रह्मयोगाच्या उगमाचं बीज, ज्याचं फळ तुम्हाला दुप्पट नाही, अनेक पट अधिक मिळणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.